मित्रांनो, तूर पिकामध्ये आपल्याला शेंगा अवस्थेमध्ये जर आपल्याला फवारणी करायची असेल तर त्या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी घ्यायच्या आहे जेणेकरून आपल्या तूर पिकामध्ये शेंगा पोखरणारी अळी, त्याचबरोबर पाने गुंडाळणारी अळी यासारख्या अळीला आपल्याला नियंत्रण मिळवता येईल, बुरशीला नियंत्रण मिळवता येईल आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की दाण्याचं वजन वाढवण्यासाठी हे देखील या फवारणीमध्ये एका घटकाचा वापर आपल्याला करायचा आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. शेतकरी बंधूंनो, आपण जर बघितलं तर तूर पिकामध्ये शेंगा अवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाची जी अळी आपल्याला त्रास देते ते म्हणजे शेंगा पोखरणारी अळी. शेंगा पोखरणाऱ्या अळीचा जर प्रादुर्भाव आपल्या तूर पिकामध्ये झाला तर आपल्याला मोठ्या प्रमाणात एका आपल्या नुकसानाला, आपल्या उत्पन्नात देखील घट होईल आणि आपल्याला आर्थिक नुकसानाला देखील सामोरे जावं लागते. त्यामुळे आपल्याला शेंगा पोखरणाऱ्या अळीसाठी दीर्घकाळ नियंत्रण देणाऱ्याच कीटकनाशकाची फवारणी आपल्याला करायची आहे. कारण काय की आता आपण शेंगा पोखरणारी अळी जर नियंत्रण केली तर आपल्याला वारंवार फवारणी घ्यायची गरज पडत नाही. बऱ्याच शेतकरी बंधूंची कदाचित तूर पिकावरती शेंगा अवस्थेमध्ये ही शेवटची फवारणी असेल, कारण तूर पिकामध्ये साधारण जर आपण बघितलं तर जास्त फवारणी ह्या होत नसतात. म्हणून आपल्याला हे शेवटची जर फवारणी घेतली तर आपल्याला त्यामध्ये दीर्घकाळ नियंत्रण देणाऱ्या काही कीटकनाशकाचा वापर आपल्याला करायचा आहे. ज्यामध्ये तुम्ही काय करू शकता, सगळ्यात सेफ आणि चांगलं कीटकनाशक तूर पिकामध्ये ते आहे सिंजेंटा कंपनीचं ॲम्प्लिगो. ॲम्प्लिगोच का? कारण ॲम्प्लिगोचं जे नियंत्रण आहे ते दीर्घकाळ 20 ते 25 दिवसापर्यंत तुम्हाला दीर्घकाळ नियंत्रण देते अळीपासून आणि चांगल्या पद्धतीच्या अळीला मारण्यासाठी देखील हे कीटकनाशक अतिशय चांगलं आहे. तर याचं जे प्रमाण आहे ते 10 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि तूर पिकामध्ये ही फवारणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, ॲम्प्लिगो नाही मिळाला किंवा तुम्हाला महाग वाटत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी जे आहे ते इव्हिसेंटचा देखील वापर करू शकता. सिंजेंटा कंपनीचंच येते हे आणि याचं जे प्रमाण आहे ते 24 ग्रॅम प्रति एकरसाठी आपल्याला घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला इव्हिसेंट देखील नाही मिळालं तर तुम्ही कोराजनचा देखील वापर करू शकता आणि कोराजनचं जे प्रमाण आहे ते 8 मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे आणि तूर पिकामध्ये ही फवारणी करून घ्यायची आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना कोराजन देखील नाही मिळालं ओरिजिनल ज्यांना पाहिजे असेल तर त्या ठिकाणी मी आणखी एक ऑप्शन देतो तुम्हाला. त्या ठिकाणी तुम्ही एक किंडोक्झा नावाने येतं घरडा कंपनीचं एंडोक्झा कार्ब हा घटक आहे आणि हा देखील घटक अळीला नियंत्रित करण्यासाठी अतिशय चांगला असा घटक आहे. तर याचं जे प्रमाण आहे ते 20 मिली प्रतिपंप असं घ्यायचं आहे. साधारणतः 25 मिली देखील घेऊ शकता, अडचण नाही. 20 ते 25 मिली प्रति 20 लिटर पंपासाठी किंडोक्झाचं प्रमाण घ्यायचं आहे आणि तूर पिकामध्ये अळीच्या नियंत्रणासाठी ही फवारणी करून घ्यायची आहे. मित्रांनो, आता त्यानंतर महत्त्वाचं आहे की बुरशीचं नियंत्रण आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, कारण आपल्या जर शेंगाला अळी लागली किंवा बुरशी लागली तर त्या ठिकाणी आपल्याला उत्पन्नात घट होते. म्हणून बुरशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही त्या ठिकाणी ॲमिस्टॉल टॉप 20 मिली प्रतिपंपाने घ्यायचं आहे किंवा ॲमिस्टॉल टॉप नाही मिळाला तर तुम्ही कस्टोडिया नावाचं बुरशीनाशक येतं ते देखील घेऊ शकता आणि त्याचं जे प्रमाण आहे ते 20 ते 25 मिली प्रतिपंप घ्यायचं आहे आणि आपल्या तूर पिकामध्ये ही बुरशीनाशकं देखील घेऊन आपल्याला फवारणी करायची आहे. मित्रांनो, त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक गोष्ट की ते म्हणजे आपल्याला शेंगा भरण्यासाठी आता या ठिकाणी कोणत्या गोष्टीचा वापर करणे गरजेचे आहे. शेंगा हा चांगल्या भरल्या पाहिजे, दाणा हा कणखर राहिलेला नाही पाहिजे, चांगला 100% आपली शेंग भरली पाहिजे, दाणा हा मजबूत झाला पाहिजे आणि वजन देखील वाढलं पाहिजे. तर मित्रांनो, त्यामध्ये तुम्ही काय घेऊ शकता, तर तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड 0.001%मध्ये. जिब्रेलिक ॲसिड हा हार्मोन आहे आणि हा जो हार्मोन आहे हा शेंगा भरण्यासाठी किंवा दाण्याचं वजन वाढण्यासाठी अतिशय चांगला हार्मोन आहे. तर त्याचं जेव्हा प्रमाण आहे ते 40 मिली प्रतिपंप घ्यायचा आहे आणि आपल्या तूर पिकामध्ये ही शेंगा भरण्यासाठी देखील एक औषध आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, त्याचबरोबर विद्राव्य खताचा देखील वापर केला तर अतिउत्तम ठरतं. त्यामध्ये तुम्हाला पोटॅशियमचा वापर करायचा आहे, म्हणजेच काय पोटॅश घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर 100 ग्रॅम प्रतिपंपने करू शकता आणि तूर पिकामध्ये जी आहे ती फवारणी आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने तूर पिकामध्ये शेंगावस्थेमध्ये जर तुम्ही फवारणी केली तर 100% तुम्हाला तुरीचं उत्पादन वाढल्याशिवाय राहणार नाही. तूर पिकामध्ये तुम्हाला तुमचे जे दाणे आहे ते 100% भरणार. कुठलाच दाणा हा मुकून म्हणतो आम्ही आमच्या भाषेमध्ये आमच्या इकडे, तर मुकून म्हणजे बारीक जो दाणा आहे तो देखील राहणार नाही आणि तूर पिकामध्ये तुम्हाला उत्पन्नात देखील वाढ पाहायला मिळेल. मित्रांनो, अशा पद्धतीने तूर पिकामध्ये शेंगा अवस्थेमध्ये ही फवारणी करायची आहे. मित्रांनो, तूर पिकाविषयी अशाच शेतकरी मित्रांना नवीन नवीन माहितीसाठी आपल्या Helping Farmer YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.